Lokvrutta news. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे वक्तव्य सातारा जिल्हा प्रशासन तपासणार पालकमंत्री शंभूराज देसाई. खासदार उदयनराजेंच्या भूमिकेला पालकमंत्र्यांचे थेट आव्हान.
पुढचे पाच दिवस तर आहेच.
बारा
बारा वाजे
आणि मिरवणुकीला डॉल्बी ही लावायची.
लावायची ना, मग काय, त्याशिवाय मिरवणूक कधी काढायची?
पारंपरिक वाद्य बिद्य सगळे लावायचे.
सगळं पहाटे संपच तोपर्यंत, सकाळी पहाटेपर्यंत.
संपोस.
उदयनराजे साहेबांनी सांगितलेलं आहे की रात्रभर डॉल्बी चालणार नाही झालं तर त्याचे भोग भोगायला लागतील पोलिसांना. खुलेआम पद्धतीनं पोलिसांना आव्हान दिले, धमकी दिली असं म्हणायला काय हरकत नाही.
आणि लाठी चार्जिंग होण्याची शक्यता आहे.
डॉल्बी नाही, मिरवणूक म्हणले.
तपासून घेऊ आम्ही खासदार महोदयांचं वक्तव्य. नियम काय आहेत, हायकोर्टाच्या डायरेक्शन्स काय आहेत, राज्यामधल्या इतर जिल्ह्यांमध्ये काय कशा पद्धतीनं फॉलो केलं जातं, ह्या सगळ्याची माहिती माननीय खासदार साहेबांना अवगत केली जाईल.
लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीने पोलिसांबद्दलचं वक्तव्य करणं योग्य की अयोग्य? तिकडे राणे साहेब बोलतायत, इकडं असं.
मी म्हणलं मी म्हणलं ना, खासदार साहेबांना जे नियम आहेत, जे आत्ताची प्रचलित पद्धत आहे, जे हायकोर्टाचे डायरेक्शन्स आहेत, महाराष्ट्रातल्या इतर चौतीस छत्तीस जिल्ह्यांमध्ये जी कार्यपद्धती आहे, या सगळ्याच्या बाबतीतलं त्यांना माहिती अवगत करून दिली जाईल.
नियम तोडले तर कारवाई होणार का?
कुणीही नियमाच्या बाहेर गेलं, कुणीही कायदा उल्लंघन केलं तर ज्या तरतुदी नियमात आहेत त्या तरतुदीनुसार कारवाई केली जाईल.
ले- लेझर लाईटचा वापर
बिलकुल केला जाणार नाही, बिलकुल केला जाणार नाही. कडक शब्दात सूचना दिलेल्या आहेत आणि अनेक वेळा या बाबतीत राज्यातल्या इतर जिल्ह्यात कोर्टाने सुद्धा पोलिसांना फटकारलेला आहे. त्यामुळं या बाबतीत जे आरोग्याला अपायकारक आहे अशा बाबतीत कुठेही ते सहन केलं जाणार नाही. ओके, thank you.
साहेब, जरांगेंचा एक आरोप आहे फडणवीसांच्या बाबतीत.
आमदार साहेबांची एक बैठक घ्यायची आहे मला.
फडणवीसांच्या बाबतीत एक आरोप आहे जरांगेंचा की सत्तेतील मंत्र्या.